हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि आज आहे गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस. तर आज बाप्पा त्यांच्या गावाला जाणार आणि आपल्याला त्यांना निरोप द्यायचा आहे. तर दिवशी गणपती बाप्पा जो येण्याचा दिवस असतो ना, त्या दिवशी उत्साह किती वेगळा असतो आणि गणपती बाप्पा आता येणार म्हणून सगळी तयारी खूप जोरदार सगळी चालू असते. पण ज्या दिवशी गणपती बाप्पा जातात ना, त्यांचं विसर्जन असतं ना ज्या दिवशी, त्या दिवशी अजिबात चांगलं नाही वाटत. आणि मला जशी विसर्जनाची वेळ येईल, जसं बाप्पांच्या चेहऱ्यामध्ये सुद्धा फरक पडतो, हे मी अनुभवलं आहे आणि मलासुद्धा, माझ्यासाठी सुद्धा. तर हा दिवस आहे ना खूप वेदना देणारा आहे. बाप्पांच्या निरोप घ्यायचा असतो आणि त्यांचं आज विसर्जन आहे. आणि दरवर्षी इतका तो भावूक क्षण असतो ना, आणि पावलं जड होतात आणि सगळंच अवघड होऊन जातं. पण मनावरती दगड ठेवून बाप्पांना तरी निरोप द्यायचाच आहे, कारण ते पुढच्या वर्षी परत येणार आहेत हे आपल्याला माहीत आहे. आणि बाप्पा कुठे जात नाहीत, मग आपल्याला बाप्पांची मूर्ती विसर्जित करायची आहे हे ध्यानात घेऊन, कारण बाप्पा आपल्यासोबतच असतात. शब्दात सांगू नाही शकत माझ्या भावना काय आहेत आणि किती त्रास होतोय तो. तर असो, आणि आता बाप्पांसाठी नैवेद्य करायचं आहे. तर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आळूवडी स्टीमरमध्ये ठेवले शिजण्यासाठी आणि बाकीचा स्वयंपाक आहे तो करायचा आहे. मोदक बनवायचे आहेत आणि बाप्पांसाठी ना मिक्स भाजी बनवणार, चपाती, मोदक वगैरे आणि आळूवडी. अजून बघू, अजून मी एवढं तरी आत्ता सध्या ठरवलं आहे. तर मी स्वयंपाकाला सुरुवात केली, आळूवड्या घातल्यात. आता बाकीचाही स्वयंपाक करते आणि तुम्हालासुद्धा मी दाखवते. तर
जसं मी तुम्हाला सांगितलं की आता मला मिक्स भाजी वगैरे बनवायची आहे, तर मी इकडे ना ग्रेव्हीदार अशी मिक्स भाजी बनवून घेतली. खूप छान झालेली, कधीतरी रेसिपी दाखवेन. आणि आळूवड्यासुद्धा शिजलेल्या आहेत, थंड होण्यासाठी ठेवल्या. तर आणि बराचसाच माझा स्वयंपाक झालेला होता. आता मी मोदक करायला घेतलेत. तर आज मी ना कणकेचे मोदक करणार आहे, उकडीचे आणि तळणीचेसुद्धा. तर दोन प्रकार करणार आहे आणि तळणीचे थोडे कमी करणार, पण जे उकडणार आहे मी मोदक कणकेचे, तर ते 21 पूर्ण मी बनवले बाप्पांसाठी आणि तळणीचेसुद्धा केले. तर जेव्हा बाप्पा आले ना, तर तेव्हा मी उकडीचे मोदक केलेले तांदळाचे.
तर आज म्हटले की आपण कणकेचे मोदक करूया. तर इथे मी तुमच्याबरोबर थोडंसं थोडक्यात शेअर केलेलं, जास्त काही स्वयंपाक तुमच्याबरोबर मी काही शेअर केला नाही कारण व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झालेला होता. तर म्हटलं की स्वयंपाकाचं जास्त काही नको हे करायला, पण थोडंसं तुम्हाला झलक दाखवावी म्हणून हे तुम्हाला दाखवले की थोडे कणकेचे उकडीचे मोदक आणि तळणीचे मोदक या प्रकारे मी बनवून घेतले. सगळा स्वयंपाक वगैरे सगळा झाला आणि बाप्पांसाठी 21 मोदकांचा नैवेद्य मी बाहेर घेऊन आलेले. तर आता बाप्पांची आरती वगैरे सुद्धा करायची आहे. तर आता मोदक वगैरे ठेवणार आणि आता बाप्पांची आरती वगैरे आम्ही सगळ्यांनी करून घेतली, नैवेद्य वगैरे दाखवून झाला, सगळी तयारी झाली होती. आणि आता तो क्षण आलेला आहे जेव्हा आता बाप्पाला निरोप द्यायचा आहे. तर हा क्षण ना खूप म्हणजे खूप भावूक होऊन असतो आणि खूप मनाला वाईट वाटत असतं. बाप्पाला असं वाटतं की जाऊनच नको द्यायला, पण बाप्पा कुठेच नाही गेला, आपल्यासोबतच आहे. तर आता ती वेळ आलेली आहे बाप्पांना निरोप देण्याची. व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असाल ना तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. तर बाप्पाला घराच्या बाहेर काढायच्या अगोदर म्हणजे बाहेर न्यायच्या अगोदर ना सगळ्या घरातून फिरवायचं असतं, घर दाखवायचं असतं. तर हा माझा भाऊ आहे, तर दरवर्षी त्याच्याच हस्ते गणपती विसर्जन होतं तोच, आणि यावेळेस तर मूर्तीसुद्धा तोच घेऊन आलेला होता कारण यांना ना अचानक ड्युटीवर जायला लागलं होतं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला.
तर यावेळेस ना गणपती बाप्पाला माझ्या भावाने ना डोक्यावर घेतलं होतं, पाट होता, पाटावरती गणपती बाप्पा होता आणि डोक्यावर घेतल्यानंतर इतकं भारी वाटत होतं. बाप्पा असा मस्त इतका थाटामाटात चाललेला होता ना, बाप्पाला बघून खूप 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 म्हणजे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही, इतकं मस्त वाटत होतं ना आणि खूप छान वाटत होतं. नेहमी ना बाप्पाला असा हातावरती घेऊन वगैरे आम्ही घेऊन जातो, पण यावेळेस ना त्याने डोक्यावर घेतलेलं आणि असा इतका सगळ्यात उंच मस्त आणि थाटामाटात गणपती बाप्पा चाललेला होता आणि त्याला बघून आहे ना आनंदसुद्धा होत होता. म्हणजे असा इतका सुंदर गणपती बाप्पा दिसत होता ना, पण वाईटसुद्धा वाटत होतं. पण असं बाप्पाला बघून ना डोक्यावरती घेतलेलं तेव्हा खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं आणि तो क्षणसुद्धा खूप भावूक होता, वेगळंच फिलिंग होतं.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर आमच्या इथे गार्डन आहे आणि गार्डनमध्ये ना मोठं तळ आहे, म्हणजे तलाव आहे. तर तिकडे सगळे गणपती बाप्पा विसर्जित केले जातात आणि आजूबाजूचे सुद्धा येतात. तर खूप गर्दी होती, म्हणजे गार्डनच्या आतमध्ये ना गर्दी भरपूर होती आणि बाहेरसुद्धा होती. पण गणपती बाप्पाला ठेवायसाठी जे बाकडे लावलेले असतात, टेबल ठेवलेले असतात ना, तर तेच आम्ही आतमध्ये गेल्याच्यानंतर शोधत होतो, पण पटकन भेटला बाकडा. आणि बघा किती गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच गर्दी होती, पण आम्हाला लगेच भेटला. आणि गणपती बाप्पाला कसं डोक्यावरती घेतलं होतं ना, तर सगळे लोक असे मागं वळून वळून बघत होते. कोकणात बघा असंच असतं, पण हे आम्ही पहिल्यांदा अनुभवलं आणि खरंच खूप मस्त वाटलं. नंतर इथे टेबलवरती ना बाप्पांना ना ठेवलं आणि इथे मी थोडीशी इथे बोलत होते की इथे सगळे ना समोसे वगैरे वाटप चाललं होतं, म्हणजे त्यांचं त्यांच्यातलंच ते सगळं चाललेलं होतं. तर मग मी म्हणत होते तुमचं झालं असेल तर आम्हाला थोडी जागा द्या, बाप्पांना ठेवायचं आहे. पण काही बायका असतात बघा, त्यांना थोडंसं तुझं माझं केल्याशिवाय जमतच नाही. तर नंतर मग आजूबाजूचेच लोक त्यांना बोलले की जागा द्या म्हणून, तुमचं इथे बाप्पांना ठेवायचं आहे, तुमचं झालं असेल तर. तर बाप्पांनी इकडे ठेवलं आणि बाप्पांच्या आम्ही तिथेसुद्धा पूजा वगैरे सगळ्यांनी करून घेतली, दर्शन घेतलं, चुकलं वाकलं माफ करायला सांगितलं बाप्पाला. आणि या 10 दिवसामध्ये जी काय भोळी भाबडी सेवा आम्ही केली बाप्पांची, ती बाप्पांनी गोड मानून घ्यावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि नंतर मग सगळ्यांनी दर्शन घेऊन झाल्याच्यानंतर बाप्पांची आम्ही आरती केली आणि बाप्पांना निरोपसुद्धा दिला. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
आज बाप्पांना आमची आरती स्वीकारली ती कशी सांगते. आरती करून झाल्यानंतर आपण आरती सगळ्यांना देतो आणि त्याच वेळेस आहे ना एक मुलगा 10-12 वर्षाचा असेल, कुठून आला, पळत पळत अचानक आला आणि बाप्पाची आरती घेतली आणि लगेच पळून पण गेला. म्हणजे एका क्षणार्धात तो आला काय आणि गेला काय आणि काहीच कोणाच्या ध्यानामनात आलंच नाही आणि तो अचानक येऊन आरती घेऊन गेला. तर आमची श्रद्धा आहे आणि आमची भक्ती आहे. तर हे मला असं वाटतं की बाप्पा आला आणि आरती घेऊन गेला, तर बाप्पाचा आशीर्वाद कायमच आहे. तर बाप्पाकडे एवढंच मागणं आहे, हे बाप्पा, जेवढी काही भोळी बाबडी सेवा केली ही तुझ्या चरणी मी समर्पित करते आणि जे काही चुकलं माकलं असेल ते तू तुझ्या पोटात घालून घे आणि मला इथून पुढे काय माझ्या हातून चूक होणार नाही ही मला बुद्धी दे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गावाला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. कलश दिला का कलश?
बाप्पा गेले त्यांच्या गावाला, त्यांच्या आईकडे गेले आणि तुम्हालासुद्धा खूप वाईट वाटलं असेल व्हिडिओ बघता बघता, थोडं तरी भावूक झालाच असाल. आम्हीसुद्धा खूप भावूक झालेलो होतो. तर आता गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. तर आजूबाजूला खूप सारे बाप्पा होते, त्यांच्या आरती चालू होती आणि खूप सारे गणपती बाप्पा येतसुद्धा होते. जेव्हा आम्ही बाप्पांची आरती केली ना आमच्या त्यानंतर ना आम्ही बाप्पांसोबत खूप सारे फोटो वगैरे काढले आणि मग गणपती बाप्पांना ना विसर्जन करायला घेऊन गेलेलो होतो. तर जे या 10 दिवसांमध्ये ना बाप्पासोबत एक वेगळंच नातं निर्माण होतं, वेगळंच प्रेम आणि श्रद्धा भक्ती सगळंच वेगळं असतं ते. आणि बाप्पा तर आपल्यासोबतच आहे, कायम आहे आणि बाप्पासोबत आपलं अतूट नातं आहे. पण हे 10 दिवस जे असतात ना ते खूप जास्त स्पेशल असतात, खूप जास्त भावनिक असतात. आणि घरी आल्यानंतर ना मी काही म्हणजे काही शूट केलं नाही, तेवढा मूड पण राहत नाही घरी आल्याच्यानंतर, कारण घर आणि मकर दोन्हीसुद्धा मोकळं दिसतं आपल्याला. तर चला उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.